त्यांना नीट समजून सांगा, दुसऱ्या बारीने मी सोडित नसतो. मी बघणारच नाही मग कोण आहे आणि काय आहे आणि केवढ्याचा आहे. आणि त्यांची ज्यांनी तयारी असणार खेटायची त्यांनी खेटायची तयारी मग आपली त्यांना. आम्ही तिसऱ्याला बोललो की तुम्ही लगेच मध्येच बोलायचं, तुम्हाला कोणी सांगितलं? आम्ही तिसऱ्याला बोललो की हे मध्येच पडत येत लगेच. आणि तुम्ही काय ठेका घेतला का? आणि तुम्ही मध्ये पडाल, तुम्ही गुंड आहेत. आणि इथं सामान्य मराठी काय कच्चे समजले काय तुम्ही मग? आणि आथरुणात पडून नाटक उपोषण 4 दिवस करून बघा, कुंकून कुंकून हवा निघन ना मग कळत.
Manoj Jarange हे 10 फेब्रुवारीपासून उपोषणाला बसले आहे. सगळे सोयऱ्यांची तत्काळ अंमलबजावणी करावी म्हणून जरांगे पाटील हे उपोषणाला बसले आहे. त्यांच्या याच उपोषणावर नारायण राणे यांनी टीका केली होती. जरांगेच्या डोक्यावर परिणाम झालाय, तो काहीही बडबड करायला लागला अशी टीका केली होती. आता याच टीकेला जरांगे पाटलांनी नारायण राणेवर जोरदार हल्लाबोल केलाय. अरे आम्ही दुसरं कोणाला बोललो की हाच मधी उड्या मारतो, नाटकं करतो म्हणतो. एकदा उपोषण करून बघ, तुझा कुठून कुठून धूर निघल ते कळणार नाही. तुला शेवटचं सांगतो, यानंतर तुला सोडणार नाही, असा पान उतारा जरांगे पाटलांनी नारायण राणेंचा केला.
ते जर मला म्हणत असले मराठ्यांची काय ताकद आहे, मला चॅलेंज देत असले ना, ते जर मला चॅलेंज देत असले ना तर मग मी बी लय नमुना आहे. ते जवळपास त्यांना बऱ्याच जणांना माहिती आहे मग, हा त्यांना बी माहिती आहे मग मी काय ते, मी बी मराठाचे ना मग. पण आपल्या आपल्यात आपल्याला अपमान नाही करायचा म्हणून मी आता बहुत गप्प बसलेलो होतो. आम्ही तिसऱ्याला बोललो की तुम्ही लगेच मध्येच बोलायचं, तुम्हाला कोणी सांगितलं? तुम्हाला कोणी बोलायला सांगितलं? आम्ही तुमच्या विरोधात एक शब्द, तुम्हाला जर जातीचा एवढा स्वाभिमान आहे तर आम्ही जातीकडून बोलतो, त्या टायमाला तुम्ही आमच्याकडून बोलायला पाहिजे. आम्ही तिसऱ्याला बोललो की हे मध्येच पडत येत लगेच. आणि तुम्ही काय ठेका घेतला का? आणि तुम्ही मध्ये पडाल, तुम्ही गुंड आहेत. आणि इथं सामान्य मराठी काय कच्चे समजले काय तुम्ही मग? मराठ्यांच्या विरोधात तुम्ही झालंच नाही पाहिजे. एवढा मोठा उंचीचा नेता आहे, महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा मराठ्यांचा उंचीचा नेता आहे, आणि तुम्हाला नाही बोलून जाताय तुम्ही. तुम्हाला बोललं तर ठीक आहे, आणि आथरुणात पडून नाटक उपोषण 4 दिवस करून बघा, कुंकून कुंकून हवा निघन ना मग कळत. हा.
यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.